मिरजेत प्रभाग क्रमांक 5मध्ये माजी नगरसेवक करण जामदार, मालन हुलवान यांच्या प्रयत्नातून अंतिम टप्प्यातील विकास कामाला गती, लाखोच्या विकास निधीला मंजुरी, अंतर्गत रस्त्याच्या काँक्रिटीकरण कामाचे नागरिकांच्या हस्ते उद्घाटन. प्रभाग क्रमांक 5 मधील माजी नगरसेवक करणदादा जामदार, माजी नगरसेविका मालनताई हुलवान यांच्या प्रयत्नातून रस्ते, गटारी, पथदिवे, पिण्याच्या पाणी या मूलभूत सुविधा प्रश्न मार्गी लावण्यात यश आले आहे. दोघांचा नगरसेवक कालावधी संपलेला असतानाही नागरिकांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी करण जामदार आणि मालन हुलवान यांनी लाखो रुपयांचा विकास निधी खेचून आणला असून अंतिम टप्प्यातील राहिलेल्या विकास कामाच्या उद्घाटनाचा धडाका सुरू ठेवलेला आहे. किल्ला भाग रिफाईया मशीद येथील ड्रेनेज पाईपलाईन कामासाठी रस्त्याची खोदाई झाल्याने रस्त्याची दुरावस्था झाली होती. मुख्य रस्ता तसेच अंतर्गत रस्ते बोळ काँक्रिटीकरण करण्यासाठी करणदादा जामदार यांनी निधी मंजूर करून आणला होता. आज या विकास कामाचे नागरिकांच्या हस्ते उद्घाटन मोठ्या उत्साहात संपन्न झाले. नागरिकांनी करण जामदार, मालन हुलवान यांनी परिसरातील प्रश्न मार्गी लावणे आणि त्यांच्या विकास कामावर समाधान व्यक्त केले आहे. प्रभाग क्रमांक 5 मधील अंतिम टप्प्यातील मंजूर झालेली विकास कामे पूर्ण करून प्रभाग क्रमांक 5 मागणीमुक्त करण्यासाठी कटिबद्ध असल्याचे माजी नगरसेवक करण जामदार यांनी आश्वासन दिले आहे.
नाव मोहम्मद दस्तगीर सारवार. मी किल्लाबाग रिफाई मशीदजवळ राहतो. आमचं वार्ड नंबर 5मध्ये रस्ते, लाईट, पाणी याची सुव्यवस्था होती. आता रस्त्याचं काम थोडं राहिलं होतं म्हणताना करण जामदार यांनी पूर्ण केलं यांच्याबद्दल आणि हुलवान मॅडम यांच्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे.
बोला.
SANGLI मिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत्रातील आज वॉर्ड क्रमांक 5मध्ये रिफाया मस्जिद जवळील किल्ला भाग इथे 10 लाख रुपयाचं रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण करण्याचं उद्घाटन आज इथल्या स्थानिक नागरिकांच्या हस्ते करण्यात आले. किल्ल्या भागातील बऱ्यापैकी ड्रेनेज, पाणी व इतर रस्त्यांचे काम, लाईटचे काम हे सर्व संपलेलं आहे. जवळपास बारीक सारीक एक 2-3 बोर राहिले असतील, ते पण टेंडर निघालेलं आहे, वर्क ऑर्डर झालेले आहे, ते बी येत्या महिन्यात त्याचं बी काम संपतंय. त्यामुळे त्याच्या हिशोबानं किल्ल्यातील बरेच एक 90% कामं तर सगळी संपलेली आहेत आणि येत्या थोड्या दिवसात अजून एक 40 ते 50 लाख रुपयाचं निधीचं कामाची जे आता जी अजून पेंडिंग आहेत ते आता येत्या महिन्यात दीड महिन्यात तेही मार्गी लागतील.
Bureau report, SBN Marathi, Miraj.